नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने ठाकरे गटाचा जोरदार मोर्चाबांधणी सुरू आहे. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा संभाव्य धडाका सध्या कोकणामध्ये सुरूच आहे. उद्धव ठाकरे यांच्या जनसंवाद यात्रेचा झुंझवता दौरा राजपूतमध्ये पोहोचला असून दौऱ्याचा आजचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे. आज राजपूतमध्ये जवाहर चौकात उद्धव ठाकरे यांची सभा होत आहे. या सभेतून ठाकरे पुन्हा एकदा शिंदे गटावर जोरदार निशाणाबाजी करणार आहे. येथे भगव्या टोप्या आहेत, तेथे मुस्लिम समाज आहे. या रायगडमध्ये मुस्लिम समाजाने मराठी कुराण दिला, त्यांना आपलं हिंदुत्व समजलं आहे. आपलं हिंदुत्व धर्माधर्मात आग लावणार नाही, असे म्हणत आज राजनांची पाठ थोपटायला मी आलोय. संकटाच्या काळात कोणीही पाठीशी उभा राहत नाही, असेही ठाकरे यावेळेस इथे म्हणाले. या सभेत बोलताना उद्धव ठाकरे यांनी एसीबीने आमदार राजन साळवी यांच्या घरातील संपत्तीची किंमत केलेल्या यादी वाचून दाखवल्या. या यादीवर सुशांत चव्हाण नावाच्या व्यक्तीची सही आहे. सावंत मराठी वाटतोय. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत ₹ ५००० लावली. बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोची आणि खुर्चीची किंमत ₹ १०,००० लावली, असे सांगत तुमच्या 7 पिढ्या आल्या तरी त्याची किंमत लावता येणार नाही, अशा शब्दात ठाकरे गटाने संताप व्यक्त केला आहे. शिंदेंना त्यांच्या वडिलांची किंमत कळाली नाही म्हणून माझा बाप चोरत आहे. राजन साळवींच्या विरोधात कोणी तक्रार केली? काय मिळाले तुम्हाला? सत्ता येते जाते. अधिकाऱ्यांना सांगून ठेवतो, वेळ बदलते, कोणाला सोडणार नाही, असा इशारा देत राजनच्या विरोधात जो उमेदवार आहे तो जे पैसे वाटतोय त्याची चौकशी करा आणि आव्हानाचे उद्धव ठाकरे यांनी यावेळी केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.